नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आपण पाचवी नवोदयमधील प्रकरण तिसरे अवयव गुणक व त्यांचे गुणधर्म हे अभ्यासत आहोत. यामधील स्वाध्याय 3.1 आपण स्पष्टीकरणासहित अभ्यासलेला आहे. आज आपण स्वाध्याय 3.2 स्पष्टीकरणासहित अभ्यासणार आहोत. विद्यार्थ्यांनो, जर तुम्ही क्लासवर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला क्लासेसचे व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळत राहतील. आणि जे विद्यार्थी पाचवी नवोदयचा अभ्यास करत आहे, ज्यांना नवोदयमध्ये यश मिळवायचं आहे, अशा विद्यार्थ्यांनी गरुड झेप क्लासेस मुरुडचे व्हिडिओ नक्कीच बघायचे आहेत. अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करतोय. विद्यार्थ्यांनो, 3.2 मधील पहिलं गणित आहे. एक संख्या 50हून लहान आहे, 7च्या पटीत आहे आणि बरोबर 3 अवयवांची आहे, तर ती संख्या कोणती? आता बघा विद्यार्थ्यांनो, याला आपल्याला ऑप्शनमधून जायचं आहे. काय करायचंय, काय सांगितलंय त्यांनी? एक संख्या 50हून लहान आहे, तर आता इथं ए, बी, सी आणि डी तीनही संख्या म्हणजे चारही ऑप्शन आपले 50हून लहान आहेत, त्यामुळे आपण ह्या प्रत्येकाचा विचार करायचा आहे. ती संख्या 7च्या पटीतील आहे, मग आता 7च्या पटीतील मग 14 पण आहे, 42 पण आहे, 49 पण आहे आणि 35 पण आहे, पण बरोबर 3 अवयवांची आहे. आता मेन जे आहे ते आपलं तिसरं आहे की बरोबर ती 3 अवयवांची आहे. जर आपण 14चे अवयव पाडले तर 7 गुणिले 2, 7 2 14, 2च अवयव मिळतील आपल्याला. जर आपण 42चे अवयव पाडले तर 42चे अवयव आपल्याला मिळू शकतात बघा 3, कारण आणि इथं जर केलं 49 तर 7 7 49, 2च अवयव आहेत आणि 35चे सुद्धा 7 5 35, 2च अवयव आहेत. तर आता 42चे अवयव पाडून बघूयात आपण. दोन्ही भाग जातो, बे दोन्ही 4, बे एक बे, 3 7 21 आणि 7 1 7, तर 1 2 3, 3 अवयव असलेली 7च्या पटीतील आणि 50 पेक्षा लहान संख्या कोणती आहे? पर्याय क्रमांक बी. त्याच्यानंतर दुसरं गणित बघा काय सांगितलेलं आहे. 37 या संख्येचा सर्वात लहान विभाजक कोणता? सोपं गणित आहे. 37 मुळातच मूळ संख्या आहे, बरोबर आहे, आणि म्हणजे ती फक्त एक आणि त्याच पाडात आहे. तर 37चा सर्वात लहान विभाजक कोणता असेल तर तो असणार आहे 1, पर्याय असणार आहे ऑप्शन ए. त्याच्यानंतर तिसरं गणित बघा, जर तीन क्रमिक संख्यांची बेरीज 15 आहे. क्रमिक संख्या म्हणजे कशा, एका पाठीमागे एक असलेल्या, हां, आणि जर तर मधल्या संख्येचा वर्ग असेल. आता बघा 4 5 आणि 6 हे घेऊयात आपण, 4 5 आणि 6 प्लस प्लस 5 आणि 4 9, 9 आणि 6 15, ठीक आहे. आणि मधल्या संख्येचा वर्ग करायला सांगितलाय, तर 5चा वर्ग किती असेल? 25. ऑप्शन काय मिळाला आपल्याला? पर्याय क्रमांक बी.
विद्यार्थ्यांनो, पुढचं गणित आपल्याला काय विचारत आहे ते काय सांगितलंय चौथ्या गणितामध्ये, 1632 ही संख्या दोन संख्यांच्या गुणाकाराच्या स्वरूपात लिहा, मात्र या दोन्ही संख्यापैकी एका संख्येचे आणखीन अवयव पडू नयेत. आता त्यांनी आपल्याला ऑप्शनमध्येच ती संख्या गुणाकाराच्या स्वरूपात लिहिताना दिलेली आहे, बरोबर आहे. 68 गुणिले 24 केलं तर आपल्याला 1632 मिळणार आहे. 34 गुणिले 48 केलं तर आपल्याला 1632 मिळणार आहे. 17 गुणिले 96 केलं तरी आपल्याला 1632 मिळणार आहे आणि 32 गुणिले 51 केलं तरी 1632 ही संख्या मिळणार आहे. मात्र दोन्ही संख्यापैकी एका संख्येचे आणखीन अवयव पडू नयेत. आता आपण ऑप्शनलाच बघितलं तर आपल्याला 68 24चे आणखीन अवयव पाडता येतात, 34 48चे येतात, 32 51चे येतात, कारण 17 त्रिक 51, 8 चौक 32, ठीक आहे. पण 17 ऑप्शन सी मध्ये 17 ही मूळ संख्या आहे आणि मूळ संख्येचे अवयव पाडणं आपल्याला शक्य नाहीये, बरोबर आहे. मूळ संख्येचे अवयव पडतात का? एक आणि तीच संख्या असते, त्याच्यामुळं ऑप्शन सी हे आपलं उत्तर आहे. अशा गणितामध्ये जास्त डोकं लावायची गरज नाही, आपण ऑप्शन बघितल्याबरोबर लक्षात येऊ शकतं की 17 ही मूळ संख्या आहे आणि मूळ संख्येचे अवयव पडत नाहीत, त्यामुळं आपलं ऑप्शन काय असणार आहे, पर्याय क्रमांक सी. त्याच्यानंतर बघा पाचवं गणित काय आहे, 110 या संख्येच्या एकूण विभाजकाची संख्या ही त्या संख्येच्या मूळ अवयवांच्या एकूण संख्येपेक्षा कितीने जास्त आहे. आता मूळ संख्या आणि विभाजक हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे किंवा हे काढता येणं पण गरजेचं आहे. बघा आता आपण काय करूया, काय सांगितलं त्यांनी, 110चे आपण सरळ सरळ अवयव पाडूयात. 110चे बघा 110, आता एकक स्थानी 0 आहे म्हणजे 2 भाग जातो, बेपंच 10, 1 उरला, बेपंच 10. आता कितीने भाग जाईल, परत 5ने भाग जाईल, 5 1 5, 5 1 5, परत 11ने डायरेक्ट है ना, 11 1 11, तर 2 5 आणि 11 हे झाले त्याचे विभाजक. आता काय सांगितलंय, मूळ अवयवाच्या हे मूळ अवयव झाले, आता त्याच्या एकूण संख्येपेक्षा ते कितीने जास्त आहेत असं विचारलेले. आता यांचा जर गुणाकार केला आपण, हा बघा 11 5 55, 55 गुणिले 2 केलं तर किती मिळतं आपल्याला, 110 मिळतं. म्हणजे 1 असेल, 110 असेल, त्याच्यानंतर 2 असेल, 5 असेल, 11 असेल, 10 असेल, 22 आणि 55. आपण गुणाकार करून बघूयात. असं जर असेल तर एकूण किती निघाले, 1 2 3 4 5 6 7 आणि 8. एकूण म्हणजे किती निघाले, मूळ अवयवांच्या एकूण संख्येपेक्षा कितीने जास्त आहेत विभाजकाची संख्या. आता ह्या सगळ्यांनी 110ला भाग जातो ना, म्हणून आता काय करायचं, हे 8 आहेत आणि त्याचे जे मूळ अवयव आहेत ते किती आहेत, 1 2 आणि 3, 2 5 आणि 11 हे झाले मूळ. तर आता याच्या आणि याच्यात कितीचा फरक आहे, हे झाले 3 आणि हे झाले 8, तर ते कितीने जास्त आहेत मग 5ने जास्त आहेत, म्हणून ऑप्शन काय आला, पर्याय क्रमांक सी. चला विद्यार्थ्यांनो आपण पुढचं गणित बघूया. गणित क्रमांक 6 मध्ये काय सांगितलेलं आहे बघा, 60चे विभाजक आहेत.
आता 60चे विभाजक आहेत म्हणजे बघा आता ऑप्शनमधूनच जायचं आपल्याला. इथंसुद्धा आपण जर ऑप्शन एचा विचार केला तर 60चे विभाजक म्हणजे याच्यामध्ये 1 पण नाही आहे आणि 60 पण नाही आहे, जे की असायला हवं होतं, कारण 60चे विभाजकमध्ये एकने सुद्धा 60ला भाग जातो आणि तीच संख्यासुद्धा त्याचा विभाजक असते, बरोबर आहे. त्यामुळे ऑप्शन ए कॅन्सल होतो. बीमध्ये जर बघितलं तर बीमधून 1 पण आहे, 2 3 4 5 6 10 12 15, म्हणजे बघा 1नी 60ला भाग जातो, 2नी जातो बेत्रिक 6 वरचा 0, 3नी जातो 3 2 6, 4नी सुद्धा जातो, 5ने पण जातो, 5 1 5 1 उरतो, 5 2 10 असा पूर्ण भाग जातो. 6 10 60, 10 सखी 60, 12 पंचे 60, 15 चौक 60, 20 त्रिक 60, 30 दोन्ही 60 आणि 60 एक 60 असे हे पूर्ण जे आहेत ते विभाजक आहेत. याच्यामध्ये सुद्धा 1 नाही आहे, 60 नाही आहे, त्यामुळे डी कॅन्सल होतो. याच्यात पण 1 नाही आहे आणि 60 नाही आहे, म्हणजे मेन नाही आहे, त्यामुळे ए सी आणि डी कॅन्सल होतात. पर्याय बघितल्याबरोबर ऑप्शन बी आपल्या लक्षात येतं. गणित क्रमांक 6चं उत्तर आहे ऑप्शन बी. त्याच्यानंतर सातवं बघा, 60चे मूळ अवयव आहेत. आता आपण इथं काय बघितलं होतं, विभाजक बघितले होते, म्हणजे प्रत्येक संख्येने त्या संख्येला भाग जातो आणि इथं मूळ अवयव काढायचे आहेत आपल्याला. आता 60चे मूळ अवयव काढायचे आहेत, बरोबर आहे. आता बघा इथंच विचार करू आपण, इथं सुद्धा काय आहे बघा, 10 त्रिक 30. आता बघा 2, आता आपण 60चेच अवयव पाडून घेऊयात, ठीक आहे. 2ने भाग जातो, बेत्रिक 6 0, परत 2ने जातो, बे 1 बे 1 उरला, बे पंच 10, परत 3ने 3 5 15 आणि 5 1 5. 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 5 असं ऑप्शन कुठं आहे, 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 5. पर्याय काय आला, पर्याय क्रमांक सी. चला विद्यार्थ्यांनो, आता गणित क्रमांक 8 मध्ये काय सांगितले बघा, दोन प्रौढ माणसांची वय दर्शवणाऱ्या संख्यांचा गुणाकार 770 आहे, त्यांच्या वयाची बेरीज किती असेल असं विचारलेलं आहे. आता अशा गणितामध्ये काय करायचं, डायरेक्ट आपल्याला 770चे अवयव पाडायचे आहेत. एकक स्थानी 0 आहे म्हणजे 2 भाग जातो, बे एक बे, बे त्रिक 6 1 उरला, बे आठ 16 1 उरला, बे पंच 10. आता एकक स्थानी 5 आलेला आहे म्हणजे भाग कितीने जाईल, 5ने जाईल. 5 7 35, 36 37 38, 3 उरले, परत 5 7 35. आता कितीने भाग जाईल, 7नेच भाग जाईल. 7 1 7, 7 1 7, मग 11 1 11. काय अवयव मिळाले, 2 गुणिले 5 गुणिले 7 गुणिले 11, 2 गुणिले 5 आणि 7 गुणिले 11. आता आपल्याला काय विचारलेलं आहे, त्यांच्या प्रौढ म्हणजे व्यक्ती कशा आहेत, त्या प्रौढ आहेत म्हणजे मोठ्या आहेत. आता बघा 5 2 10, 10 वर्षाचा व्यक्ती प्रौढ होऊ शकतो का, होऊ शकत नाही, मग हे कॅन्सल. मग आता यांचा गुणाकार कसा करावा लागेल आपल्याला बघा, 7 5 35 आणि 11 2 22. 7 गुणिले 5 घ्या, 7 5 35 आणि 11 गुणिले 2 घ्या, 11 दोन्ही 22. तरी ह्यांचे म्हणजे हे आता मोठे असू शकतात, बरोबर आहे, हे नागरिकमध्ये मोडू शकतात, म्हणून यांच्या वयाची बेरीज करू. 5 आणि 2 7, 3 आणि 2 5, 57. ऑप्शन काय मिळतो आपल्याला? पर्याय क्रमांक सी. विद्यार्थ्यांनो पुढचे राहिलेले 3 गणित. आता विद्यार्थ्यांनो गणित क्रमांक 9 मध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे? 32चे मूळ अवयव काढण्याची प्रक्रिया आहे. आता आपल्याला 32चे मूळ अवयव काढायचे आहेत. खूप सोपं गणित आहे आणि खूप सोपं प्रकरण आहे विद्यार्थ्यांनो. चला 32चे अवयव काढून घेऊया. एकक स्थानी 2 आहे म्हणजे 2नीच भाग जाईल. ठीक आहे, बे एक बे एक उरला, बे सखून 12, परत एकक स्थानी 6 आले, बे आठ टी 16, परत बे चोक 8, परत बे दोन्ही 4 आणि परत बे एक बे, म्हणजे 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2, 1 2 3 4 आणि 5 वेळा 2, 1 2 3 4 आणि 5 वेळा. तर ऑप्शन काय असणार आहे आपला? पर्याय क्रमांक ए. त्याच्यानंतर बघा 8च्या पहिल्या 4 गुणितांची बेरीज आहे. आता पहिले 4 गुणित 8चे, ठीक आहे, 8 गुणिले 1 करा, 8 1 8, 8 गुणिले 2 8 दोन्ही 16, 8 गुणिले 3 8 त्रिक 24 आणि 8 गुणिले 4 8 चौक 32. या पहिल्या 4 गुणितांची बेरीज करायची आहे आपल्याला. बघा 4 आणि 2 6, 6 आणि 6 12, 12 आणि 6 सॉरी 12 आणि 8 20, 20ला 0, हातचे आले 2, 3 आणि 2 5, 5 आणि 3 आणि 2 5, 6 7 8, 80. पर्याय काय असेल आपला? पर्याय क्रमांक सी. ठीक आहे, बघा पहिल्या 8च्या पहिल्या 4 गुणितांची बेरीज विचारली म्हणजे 8 1 8, 8 2 16, 8 त्रिक 24 आणि 8 चौक 32 या सगळ्यांची बेरीज करायची आहे आणि ती जी काही बेरीज येईल तेच आपलं ऑप्शन असणार आहे पर्याय क्रमांक सी. त्याच्यानंतर बघा शेवटचं गणित, 3 आणि 5 यांची गुणिते असलेल्या पहिल्या शंभरगिक नैसर्गिक संख्या किती असं विचारलेलं आहे. आता 3 आणि 5 यांची गुणित असलेल्या म्हणजे काय, 3 गुणिले 5 किती आहे, 5 त्रिक 15. आता 15च्या पाड्यामध्ये 100च्या अगोदर येणाऱ्या संख्या किती आहेत? आता बघा 15 सख 90, 15 सत्ती 105 म्हणजे 100च्या पुढे जाते. 15 सख म्हणजे 6च नैसर्गिक संख्या आहेत. ऑप्शन काय मिळाला आपल्याला? पर्याय क्रमांक डी. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात अशाच एका नवीन आणि सोप्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.